नमस्कार मित्रांनो, हे बघा काय झालंय. हे बघा काय झालंय.
बघा.
हां, हे पॅन्ट बघा. तर काय झालं असं माहिती आहे का तुम्हाला? हे बघा Thaar गाडी कशी अडकली आमची. आता ट्रॅक्टर बोलावला आहे, बराच वेळ झाला प्रयत्न केला. इथं वर इथपर्यंत गाडी आली होती, इथून ती रिवर्स घेताना मागं सरकत त्याच्यामध्ये गेली. इथनं गाडी आमची सरकत गेली खाली आणि डायरेक्ट इथं येऊन ह्याच्यामध्ये अडकली. आणि ती अशी अडकली की तिला आता ट्रॅक्टरशिवाय पर्याय नाही. तर हे बघा, या पूर्ण या खड्ड्यामध्ये ती गाडी येऊन अडकलेली. आता बघा पूर्ण आता टेकायला लागली खाली. आणि इथं पण आहे ना भरपूर दगडी टाकलेत आम्ही खालीच्या गाडीच्या, पण गाडी काय वर येईना. ट्रॅक्टर येतोय आता, ट्रॅक्टरने पुढं वाढायला लागणार आहे. मागं तर काही येणार नाही गाडी आपली, काही मागं अजून जास्त खड्डा आहे, तर आपण पुढच्या साईडला तिला वाढणार आहे. तर बघा प्रयत्न भरपूर केलेली आहे आम्ही, नाही असं नाही, पण आता इथं पण गाडीचा टायरमध्ये खड्डा पडा. ट्रॅक्टर आलेला आहे आपला, आता ट्रॅक्टरने काढू दिला आपण. जाएंगे.
हळूहळू हळू, एकदम हळू.
हळू घे. हा येऊ दे.
हळू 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 मारा, हळू आहे, थांब, थांब,
ए, थांब, तुटल तुटल तुटल.
हळू, एकदम हळू. हळू
आले मित्रांनो, दोरी ताणतीये पूर्ण, गाडी वर आलेली आता. आणि गाडीने बरोबर व्यवस्थित काढलेली आता तरी.
हळू हळू. मारा तुम्ही. हळू मारा. ताण, ताण, ताण. हळू हळू. वर करा, वर वर वर.
येऊ दे. येऊ दे.
वर ना तू.
येऊ दे.
वर, वर.
सरळ कर ना, सरळ कर.
अडकला तिथं. येऊ दे, येऊ दे.
येऊ द्या, येऊ दे तिला काय तर. बस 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 बस, लागत नाही ते. जोरात येऊ दे, जोरात येऊ दे.
हा, येऊ दे.
अशी बस, हा. मारा आता फुल रिवर्सला.
आता मारा फुल. मारा फुल, जोरात मारा पण गाडी. फुल मारा, फुल मारा, फुल मारा आणि जोरात या.
येऊ द्या, फुल मारून येऊ द्या गाडी.
येऊ दे जोरात. हा, जाऊ दे.
हळू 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 हळू.
हा बस.
हा थांबा आता, या इकडे. थांबा थांबा, ते इकडे सरकते. हळू हा. मारायचं कापक्याने, मारा जोरात, मारा जोरात. जाऊ दे, बस.
तर मित्रांनो, फायनल निघालेली आहे आपली गाडी. ट्रॅक्टरने आपल्याला बऱ्यापैकी मदत केलेली आहे. पण सांगू का, Thaar गाडी 4x4 show माझ्या नाही. आणि हे बघा, एवढी एवढ्या रोडला सुद्धा Thaar गुंतली.